दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील शिरवाडे ते धामोरी रस्त्यावर नदीजवळ एक वाहन चालकाला भूत दिसल्याची चर्चा सध्या जोरात आहे. भूताने त्या चालकाला मारहाण केल्याचेही बोलले जात आहे. या घटनेचे फोटो आणि चित्रफीत सोशल मीडियावर प्रसारित होत आहेत, ज्यामध्ये रडण्याचे आवाज आणि चालकाच्या पाठीवरील जखमांचे फोटो दाखवले जात आहेत. या चर्चेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली असून राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडेकर यांनी केली आहे. भूतांचा अस्तित्वात असण्याचा कोणताही पुरावा नाही. भीती ही केवळ मनात असते आणि लहानपणापासूनच अशा गोष्टींचा परिणाम मनावर होतो. या अफवांवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन डॉक्टर TR Gorane, राज्य प्रधान सचिव महाराष्ट्र अनिस यांनी केले आहे.
निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद ते शेजारचे धामोरी गाव यांना जोडणाऱ्या पुलावर अमावस्येच्या रात्री भूत असल्याची आणि ते दिसल्याची चित्रफीत प्रसारमाध्यमातून फिरताना दिसते. खरं तर अशी एडिट केलेली चित्रफीत मागील अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमात फिरत आहे. फक्त ठिकाणे तिथे वेगवेगळी दाखवली जातात. खरं तर हा खोडसाळपणा आहे. भूताबद्दलची भीती लोकांमध्ये रोजवण्याचा हा गंभीर प्रकार आहे आणि म्हणून लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र अनिसच्या वतीने असे आवाहन करण्यात आलेले आहे की जर कोणी भूताचा फोटो दाखवला तर त्याला 21 लाखाचे बक्षीस मिळणार आहे. पण अद्याप कोणी हे आव्हान स्वीकारलेले नाही. या सदरच्या प्रकरणामध्ये शिरवाडे, वाकद, धामोरी आणि तेथील परिसरामध्ये शाळा महाविद्यालयातून तसेच गावागावातून लोकप्रबोधनपर कार्यक्रम घेण्याचा आणि लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अनिस येत्या काळात करेल.
समितीने केलेल्या तपासणीत समोर आले आहे की सदरचे फोटो आणि चित्रफीत एडिट केलेले असून बनावट आहेत. ही चित्रे समाज माध्यमांवर आधीपासूनच फिरत आहेत. महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री या ठिकाणी राहणार असून भूताविषयी असलेला गैरसमज दूर करण्यासाठी गावात प्रबोधन कार्यक्रम घेण्यात येणार आहे. शाळांमधूनही वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचे प्रयत्न केले जातील. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.